बीड जिल्ह्यातील बहुतांश गावांमध्ये ड्रोन फिरत असल्याच्या चर्चा आहेत. काही वस्त्यांवर, तांड्यांवर रात्री बेरात्री असे ड्रोन फिरत असल्याच्या चर्चा मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळं नागरिक, ग्रामस्थ दहशतीमध्ये आहेत. अनेक गावातील किंवा वस्त्यामधील नागरिक रात्र जागून काढत आहेत. अनेक लोक असे ड्रोन फिरत असल्यानंतर पोलिसांना सुद्धा फोन करत आहेत. मात्र हे ड्रोन कशाचे आहेत हे अजून समजून आलेलं नाही. अनेकांचं म्हणणं असं आहे की काही लोक चोरी करण्यासाठी ड्रोनचा वापर करत आहेत, तर काहींचं म्हणणं आहे की हे ड्रोन खेळण्यातले ड्रोन आहेत. मात्र अद्याप काय आहे प्रकार समजून आलेला नाही. अधिकृत या बाबतीत माहिती समोर आलेली नाही. आपण पाहूया काही जी व्हिडिओ समोर आलेले आहेत यामध्ये नेमकं काय आहे ते.
हे बघा किती जवळ आहे, कसलं जवळ आहे.
दिसलं का?
हा ना मग बघा ना, दिसलं का? दिसलं का बाई? किती चार पाच झाले ते जायचं यायचं. किती लाईट येतो?
वर घेतलं, वर
घेतलं वर, आता वर घेतलं, घेतलं वर, आता वर.
बारीक सूक्ष्म किती.
हे काय काय
ड्रोनच आहे ना राव? हा.
हो.
ठळक दिसतं ना राव ह्याच्या मोबाईल मध्ये ते लाल हिरवी लाईट दिसते.
नाही, मला दिसणार
नाही ना, हे लय झूम केलंय. राईटच आहे राव, ड्रोनच आहे.
बरं, देवळाच्या बाहेर आहे ना ते?
हा, ते पार तिकडे आहे.
कुठं? करवाड जोरी का?
लांब कारवाडीच्या पलीकडे. पण थिर कसं काय ड्रोन ते? ह्याचे का हे हेच आहे का?
नाही, ड्रोनच आहे राव. हा.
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 हे बचबच करते ते.
तेच आहे.
राईट.